मत उतरना मत, गिर जाओगे. ये देखो guys, mamma.
थांबव ना, थांबव ना, थांबव ना. अरे थांबव रे लवकर, मला घेऊ लागू राहिला. पडीन रे मी, पडीन रे, पडीन.
One more time, one more time. नहीं हो रहा.
नमस्कार my YouTube family, good morning and कसं काय. तर स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे सहा वाजले. आता आज थोडीशी उशिरा उठली, तर सकाळचे सहा वाजले. तर मित्रांनो आता बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हे पहा, काल रात्री ना पाऊस आला होता इकडे आमच्या हैदराबादमध्ये, बघू शकता मित्रांनो. आता बी ना पावसाचं वातावरण खूप झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, काल बी पाऊस आला होता रात्रभर. वातावरण असं झालेलं आहे ना की कधी बी पाऊस येऊ शकते है ना. तर तरी बी थोडंसं म्हटलं चला मॉर्निंग वॉकसाठी जाऊ आता, कारण आता थोडासा उशीर तर झाला. चला आता थोडीशी मी फ्रेश होतो आणि मग जाऊ आपण मॉर्निंग वॉकसाठी है ना. तर बघू शकता मित्रांनो, मी झाली आता रेडी. तर चला आता जाऊ आपण है ना. तर सांगा मी कशी दिसून राहिली. तर चला आता तयार होऊन जातो मी, आता थोडंसं फिरून येतो आहे ना. हॅपी निघाला का तू? चला दरवाजा लावून घेऊ आता है ना. लगेच दरवाजा लावता का लावून घेऊ बाहेरून? चला मित्रांनो, घातले आता शूज, शूज घातले. आता चला निघू आता आपण. तेव्हा तो तिकडे मला हॅपी आहे, तेव्हा बॉल घेऊन बसलाय. काय घेतला हाती बॉल? आता हे वांग्याचं झाड आहे, याला लय वांगे होते, याला लय वांगे होते, पण आता एक बी नाही तोडले वाटते येईन भाजीसाठी. हा काय मस्त रम्य वातावरण आहे, बघू शकता मित्रांनो. वाव, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. हे पहा किती मोठमोठाले झाड आहेत, बघू शकता. साईड द्यायला की नाही का इकडे. <laughs> पहा किती मस्त एक नंबर व्ह्यू आहे आणि किती मोठं झाड आहे. बापरे किती मोठं झाड आहे. अरे बापरे लय मोठं झाड आहे ना. पन्नास साठ वर्षाचं तर अशी झाड आहे असं वाटू राहिलं मला है ना. खोडपा किती मोठं आहे ना, बघू शकता खोडपा किती मोठा आहे झाडाचं. एक नंबर व्ह्यू आहे आमच्या कॅम्पमध्ये. जांभूळचे झाडं आहेत, जांभूळचे झाडं काही पिकले नाही. हा पाही आमचे क्वार्टर्स आहेत आमचे सी आर पी वाल्याचे. हे पाही इकडून बी बघू शकता तुम्ही, हे पाही इकडून बी क्वार्टर्स आहेत. आपलं क्वार्टर तिकडे आहे एकदम लास्टमध्ये, बघू शकता या बिल्डिंगमध्ये हे आहे आपलं क्वार्टर आहे ना. तर चला चाल रे लवकर, चाल रे लवकर, लवकर चाल, लवकर चाल. तर वाव एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर आहे ना. बघू शकता मित्रांनो, हे जांभळीचे झाडं आहेत आमच्या कॅम्पमधले चालू आहे, बघू शकता. रोज साफसफाई करतात हे दादा. काय एक नंबर नजारा आहे.
तर मित्रांनो बघू शकता मी आली इकडे ग्राउंडमध्ये. हे म्हणजे एक्सरसाइज करतात तिकडे आमचे जवान सगळेजण. लेकरं बी मस्त सकाळी सकाळी खेळतात, तुम्ही बघू शकता. आणि मागचा व्ह्यू पहा काय जबरदस्त आहे, मी तुम्हाला दाखवतो. वाव, एक नंबर. आणि आकाश पहा किती एक नंबर दिसू राहिला आणि हा व्ह्यू पहा काय जबरदस्त दिसू राहिला. वाव वाव, एक नंबर, एक नंबर, लय भारी, लय भारी, लय भारी. हे पहा हा आमचा कॅम्पचा नजारा आहे. इथं मस्त प्ले ग्राउंड बी आहे म्हणा हे. आणि रोज आहे मेन म्हणजे पीटी ग्राउंड आहे हे, तुम्ही बघू शकता.
मम्मा
इकडे मस्त रोज सकाळी सकाळी जवान लोक, फौजी लोक मस्त इकडे पीटी करतात. मेजर साहेब बी इकडे पीटी करावा लावतात. हे पूर्ण चक्कर फिरतात इकडे, बघू शकता हा पूर्ण चक्कर. पहा किती चांगला व्ह्यू आहे, पहा बघू शकता. आ याला भेटली बॉल, पण बाळा दुसऱ्याची बॉल घ्यायची नसते ना.
अरे यार पड़ी हुई थी उठा ली.
हा चांगली असते का अशी पडलेली वस्तू घे ना.
मानता हूँ खराब चीज होती है, बट वो थोड़ा सा प्रैक्टिस को और मजबूत बनाने के लिए बॉल लेनी पड़ती थी.
हां हां, म्हणजे मग तुझ्याजवळ बॉल नव्हती का मग? तर फिरून फिरायला लावतात. तर चला आता हॅपी हॅपी रशी चढून दाखवते आता.
रस्सी चढ़ेंगे,
हे पा बघू शकता, कारण एक्सरसाइज करायसाठी ना एकदम लय भारी, लय रम्य, एक नंबर भारी रम्य वातावरण आहे एक्सरसाइज करायसाठी आहे ना. पा आहा, असं मस्त सकाळी सकाळी ना असं सुकून वाटते की वाव, काय एक नंबर कॅम्पमध्ये आली मी आहे ना. तर हे पा बघू शकता. चाल रे, चढू राहिला का तू? चाल चढ के दिखा फिर.
चढ़ूंगा उस वाले में चढ़ूंगा,
हां कर लवकर पटकन. तुमचा हॅपी चढू राहिला वर, आरामशीर चढजो, रस्ता सगळा ओला आहे. हा कसा चढला. <laughs> हे पहा हा, एक मिनिट एक मिनिट. हॅपी रस्ता चढला, एक नंबर चढला. तू तिथपर्यंत जातं का चढत चढत? चालत चालत जातं? नाही नाही, पडू शकतो बा खाली.
गिर जाऊंगा मैं.
हा गिरजांगा, चल उतर बाबा खाली.
नहीं नहीं चले तो जाऊंगा, एक चीज है मेरे पास,
हा रहने दे, रहने दे, बस झालं.
चले जाऊंगा यार.
नाही नाही नाही, जाशील तर जाय मग, त्याच्यात काही नाही. तर बघू शकता मित्रांनो, व्यवस्थित पकड बा, व्यवस्थित पकड राजा. थक थकला का? <laughs> थक थकला हा मोठा. <laughs> तर बघू शक
मेरे पास एक लटकने की वो है, क्या कहते हैं, स्ट्रेंथ.
हां हां
हाँ थ्री टू
वन, आरामशीर. हा माझं बरं राहू दे.
एक बार पकड़ूंगा थोड़ा सा।
राहू दे राहू दे, नाही तर राहू दे, ए राहू दे, पडशील.
आप कह रहे गिर जाऊंगा इसलिए चढ़ नहीं रहा मैं।
नाही नाही. हे बघू शकता मित्रांनो, म्हटलं मी बी चढतो, पण एवढा जाडा रस्ता आहे ना की बस. अरे बापरे, लयच भारी रस्ता आहे बा. असा एक मारला का नाही धनकन बिलकुल. राहू दे, चढू नको, चल आता.
एक चलो तो एक बार, एक तो ये देखो।
तू झोका घे, झोका दे बरं, मी झोका घेतो. तू हे पहा आमचा हॅपी कसा बसला. मी म्हटलं मी बी बसून पाहतो आता, पण काय सांगावं मला रस
One more time, one more time. नहीं हो रहा।
झोका बी झोका बी झोका बी नाही घेता येत. एवढं मोठं वजन व्हायला आहे की झोका बी नाही घेता येत मला. <laughs> लहानपणीला घेत जाऊ बा आम्ही वडाच्या झाडाले. काय करा, काय सांगा, चढता येते का नाही? घे रे.
ओ बैठ गई।
बसली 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 बसली.
दो मिनट रुकना,
अ? आ.
पकड़ ही रखना प्लीज, गिरना नहीं।
अरे
मत उतरना मत, गिर जाओगे। ये देखो गाइस मम्मा।
थांबव ना, थांबव ना. अरे थांब रे, लवकर मला घेऊ लागू राहिला. पडीन रे मी, पडीन रे, पडीन रे. अरे बापरे, अरे बापरे. तर मित्रांनो असं नसते की शरीर लय जाडं असलं तर काही होत नाही. हे पहा मी याच्यावर चढून दाखवलं आणि झोका घेऊन दाखवला, हे की नाही?
आ,
आहा हा, असं वातावरण आहे मस्त, बिलकुल असं रम्य वातावरण. सकाळी सकाळी मस्त व्ह्यू, असा निसर्ग सांगा, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर बिलकुल आहे बा, बघू शकता मस्त. हे पहा झाडं झुडं, वाव, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर आहे पहा, बघू शकता. चल रे लवकर लवकर चल.
असं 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 योगा सूर्य नमस्कार। पैर पैर को स्ट्रेट रखो अपने, स्ट्रेट रखो पैर को, बेंड नहीं करना। हाँ
असं आता कसं करू?
आता असं कर, चमक असं तरी कर आता।
हे एक्सरसाइज माहित आहे का?
<laughs>
चला आता आपली एक्सरसाइज झाली थोडंसं. आता आता काय करू?
बैठ के थोड़ा सा सूर्य नमस्कार कर लो, ऐसे करो पहले,
पहिले असं समोर करायचं पहिले,
फिर पीछे.
मग असं मागून हे हाताची एक्सरसाइज होऊन जाते आहे ना. असं बी
बट अपने हाथों को ना और पीछे लिया करो.
जाऊ दे. केली. अशा खुल्या आसमानच्या खाली जर एक्सरसाइज जर तुम्ही डेली केली तर कोणतीही रोगराई तुमच्याजवळ फटकू शकत नाही. तर मित्रांनो खरोखर ना एक तास तरी आपल्यासाठी द्यायला पाहिजे. तर तुम्ही बी देत जा, मी बी देत असतो. तर चला एक्सरसाइज झाली आहे ते आपली आणि मी तुम्हाला मस्त व्ह्यू दाखवला तो. तर मित्रांनो आपली झाली एक्सरसाइज. आता एक्सरसाइज बी केली मी आणि थोडंसं म्हणजे फिरून बी आली. तर चला आता तर चला आता जाऊ घरी. आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुम्हाला कशा प्रकारे व्हिडिओ आवडतात प्लीज कमेंट करून सांगा, ताकी मी त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा शंभर टक्के समजा प्रयत्न करणार आहोत, है ना. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि मला सांगा की आमच्या हैदराबादचा कॅम्प कसा आहे, का आहे हे ब म्हणजे हा व्ह्यू कसा आहे, का आहे ते कमेंट करून सांगा प्लीज. आणि परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.